गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे रविवारचा, सुट्टीचा दिवस होता. आणि व्हिडिओ कंटिन्यू करण्याच्या अगोदर जर तुम्हाला डेली ब्लॉगिंगचे व्हिडिओ, रेसिपीज वगैरे असे व्हिडिओ पाहण्यासाठी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. सकाळची वेळ होती, दिवस होता, जसं की मगाशी सांगितलं रविवारचा दिवस आहे आणि सुट्टी असल्यामुळे सर्व रुटीनची जी सुरुवात आहे थोडीशी लेट झालेली होती. तरीही मी सकाळी उठल्याबरोबर ना घरामध्ये झाडून वगैरे घेऊन सर्वात अगोदर फरशी वगैरे पुसून काढली होती आणि त्यानंतर आंघोळ करून आलेले आहे किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर एका बाजूला दूध वगैरे गरम करायला ठेवलं, सोबतच चहा बनवायला ठेवला आहे. आणि आज नाश्त्यामध्ये खूप छान रेसिपी बनवणार आहे, तर ती म्हणजे गाजर आणि मेथीचा पराठा. तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. सोबतच गॅसची पूजा करून घेतलेली आहे. देवपूजा वगैरे थोडंसं लेट करणार आहे, कारण मग मी बऱ्याच वेळा शेअर केलेला आहे तुमच्यासोबत की रविवारी माझी जी देवपूजा असते ना तिला मी बऱ्यापैकी वेळ देऊन आरामात पूजा करते. तर चला आता सर्वात अगोदर इथे मी घेतलेली आहे मेथीची भाजी, स्वच्छ धुवून काढली, त्यातलं पाणी वगैरे निथळायला ठेवलं आणि सोबतच चहा बनला होता माझा, तर मग मी चहा पण घेतला. त्यानंतर जी मेथी आपण स्वच्छ धुवून ठेवली होती ती एकदम बारीक आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे मी घेतलेला आहे एक गाजर. आता गाजर टाकलं नाही टाकलं तर एवढा काही जास्त फरक नाही पडत, पण जर तुमच्या घरामध्ये मुलं गाजर वगैरे खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने कुठल्याही एखाद्या पराठ्यामध्ये थोडंसं ॲड करून मुलांना खाऊ घालू शकतात. असं पण मेथीची भाजी आणि गाजराचं जे कॉम्बिनेशन आहे ना पराठ्यामध्ये खूप छान लागतं, सोबत दिसायला पण छान दिसतं. तर चला, मी गाजर पण किसून घेतले. आता सीजनेबल हेच गाजर अवेलेबल असतं ऑरेंज कलरचं, तर मग मी ते घेतलेलं आहे. आणि जे दुसरं रेड कलरचं गाजर असतं ना ते थोडंसं गोड असतं, अदरवाईज हे जे असतं ऑरेंज कलरचं हे थोडंसं गोड नसतं, तर पराठ्यामध्ये तुम्ही ॲड करू शकतात, ते गोडसर बनणार नाहीत. आता पराठा बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे.
तुम्ही थोडंसं ओवा असेल तर तो पण हाताने चुरगळून यामध्ये ॲड करू शकतात, डायजेशनसाठी चांगला असतो. पण माझ्याकडे ओवा संपलेला आहे त्यामुळे मी नाही ॲड केलं. आणि बस हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे थोडंसं पाणी टाकून आणि हे सर्व यामध्ये ॲड केलं. ते सेम त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अजून पाणी टाकलं आणि ते पण ॲड केलं. मसाल्यामध्ये मी फक्त थोडीशी हळद पावडर, धने पावडर ॲड केलेली आहे. तुम्हाला हवं असतील, आवडत असतील ते तुम्ही मसाले ॲड करू शकतात, पण खूप जास्त मसाले ॲड केले ना तर मग भाजीचा जो ओरिजिनल फ्लेवर आहे ना तो निघून जातो. तर मग त्यानंतर मी इथे गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि थोडंसं दही ॲड केलेलं आहे. हे घरगुती दही आहे. आणि बस थोडंसं तेल. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाण्याची गरज लागली तरच तुम्ही ॲड करा, अदरवाईज जास्त गरज लागत नाही, कारण ऑलरेडी गाजराला पाणी सुटतं. मेथी पण आपली आत्ता धुवून घेतलेली आहे आपण, त्यामुळे ती पण बऱ्यापैकी ओलसर होती. आणि त्याचनंतर मी इथे ॲड केलेलं होतं जे वाटण बनवलं होतं त्यामध्ये पण थोडंसं पाणी टाकलेलं होतं, तर त्यामुळे पीठ मळताना मला वेगळं असे पाणी टाकण्याची गरज नाही लागली. आणि तुम्ही पण जर गरज लागेल तरच पाणी ॲड करा, कारण या भाज्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं. तर आता चांगलं पीठ माझं मळून झालेलं आहे. त्यानंतर वरतून थोडासा तेलाचा मी पुन्हा हात लावून हे मळून घेतले. आता याला जास्त वेळ ठा झाकून ठेवायची गरज नाही, जास्तीत जास्त पाच मिनटं ठेवा, त्यापेक्षा जास्त ठेवू नका, अदरवाईज गाजराला पाणी सुटतं तर मग पीठ पातळसर होऊ शकतं. तर चला आता मी इथं घेतलेला आहे पहिला पराठा लाटण्यासाठी. तुम्हाला हवा असेल तर गोल पराठा लाटून तुम्ही त्याला पुन्हा मधून दुमतून पुन्हा घडी करून लाटून घेऊ शकतात, पण शक्यतो मी सरळच लाटून घेते, घडी वगैरे नाही करत पराठ्याची. तर बस आता पराठा झालेला आहे लाटून. सोबतच मी इथं ना थोडंसं तूप आणि तेल दोन्ही पण मिक्स करून घेतलेलं आहे, कारण ना आता सध्याला वातावरण जे आहे खूप थंड आहे. पराठे जर बनवले एकदम तुपाचे तर ते गरम गरम खाल्ले तर ठीक आहे, थोडेसे थंड झाले का मग ते कडक झाल्यासारखे होतात. त्यामुळे तेल जर टाकलं तर थोडेसे मऊ राहतात, म्हणून मी तेल आणि तूप दोन्ही मिक्स करून घेतलेला आहे पराठ्याला लावण्यासाठी. तर पहिला पराठा झालेला आहे लाटून, सोबतच तव्याला पण मी तेल तूप लावून घेतलं. आणि आता हा पराठा चांगला आपल्याला दोन्ही बाजूने खरपूस रंगावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. कुणी कुणी एकदम कडक भाजलेले पराठे खातात, पहा छान लागतात तसे पण, फक्त गरम गरम खायला छान लागतात. तर मी थोडेसे मीडियम ह्याच्यामध्ये भाजलेले आहेत, म्हणजे एकदमच कडक नाही भाजले किंवा एकदमच असे कच्चट नाही ठेवले, बऱ्यापैकी जशी आपण चपाती भाजतो तसे भाजून घेतलेले आहेत. आणि हा जो पराठा आहे तो होता सर्वात शेवटचा पराठा, त्यामुळे थोडासा मोठा बनवलेला आहे. तर चला सर्व पराठे वगैरे झालेले आहेत बनवून तयार. आता हा पराठा तुम्ही दही, पुदिन्याची चटणी किंवा सॉस यासोबत मुलांना खायला देऊ शकतात. आणि कधी ट्राय नसेल केले तर नक्की आवर्जून ट्राय करा, खूप छान बनले होते.
मुलं तर काय उठलेली नव्हती, यांचं आवरलं होतं तर यांना पराठा वगैरे दिला होता मी खाण्यासाठी आणि म्हटलं की मी देवपूजा वगैरे झाल्यावर खाईल, कारण मी चहा घेतला होता तर मला काही जास्त भूक नव्हती. अदरवाईज जर भूक लागलेली असेल तर असं माझं काही नाही आहे, जर भूक जास्तच भूक लागली तर मग मी देवपूजा करण्याच्या अगोदर पण नाश्ता करून घेते. तर त्यानंतर देवघर जे आहे ना ते मला पूर्ण क्लीन करायचं असतं रविवारी, तो दिवस मी त्याच्यासाठीच निवडलेला आहे. तर यांनी मंदिर वगैरे सर्व मला आवरून दिलं होतं, स्वच्छ करून क्लीन करून दिलं होतं. आणि त्यानंतर मग जेवढ्या मूर्त्या वगैरे आहेत ना त्या मी इथे धुण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर आता देवाचे ताटं, तांबे, सोबतच मूर्त्या वगैरे जे काही आहे ना तर मी अशा पद्धतीनेच क्लीन करून घेते. नेहमी रविवारचा दिवस असतो ना तो असं मी डीप क्लिनिंगसाठीच काढते. अदरवाईज रोजची जी देवपूजा आहे ना आपली, देव पाण्याने स्वच्छ धुतले जातात, तर रविवारच्या दिवशी पूर्ण क्लीन केले जातात. तर इथे पाहू शकतात सर्व देव झालेले आहेत, स्वच्छ धुवून झालेले आहेत. त्यानंतर आता इथे मी बसलेले आहे पूजा वगैरे करण्यासाठी. आणि कमळगट्ट्याची माळ आता सध्याला ना पावसाचे दिवस आहे ना, थोडीशी बुरशी आल्यासारखं होतं त्यावर, तर मध्यंतरी मी तूप वगैरे चोळून ठेवलं होतं, पण कसं जे फुलं वगैरे असतात ना त्यावर पण बऱ्यापैकी पाणी वगैरे पडलेलं असतं. ओलसर जर त्या पा माळीला काही लागलं ना ओलेपणा तर मग खराब होते, तर ती मग अशी स्वच्छ कपड्याने पुसून ठेवते. आणि तांदूळ वगैरे पण आज मी चेंज करणार आहेत. तर चला आता जे फोटो वगैरे आहेत त्यांच्यासाठी मी गंध करून घेतला होता पाणी टाकून, तर तो लावला आहे. आणि बाकीच्या सर्व मूर्त्या मी मंदिरामध्ये स्थापन केल्यात आणि स्वामींचा अभिषेक पण करून घेतलेला आहे. त्यानंतर फुले वगैरे वाहून घेतली आणि छान अशी सुंदर आपली देवपूजा जी आहे ना करून झालेली आहे. स्वामींचा अभिषेक करत असताना पाणी टाकलं आणि दूध टाकतानाची जी रेकॉर्डिंग आहे ना ती झालीच नाही माझ्याकडून, म्हणजे पंचामृत वगैरे टाकतानाची. तर असो, त्यानंतर मी इथं दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली आणि छोटीशी धूप वगैरे करून घेतलेली आहे. तर मार्केटमधून येताना यांनी काही फळं वगैरे आणलेली होती, तर म्हटलं चला ती स्वच्छ धुवून ठेवते. असं काय होतं ना की जर अशीच ठेवून दिले तर माऊचं माऊला फळं खूप आवडतात खायला, तर मग ती येता जाता खात राहते, धूत पण नाही. कधी कधी आपण पण आपल्या कामात राहतो तर माझ्या पण लक्ष राहत नाही, त्यामुळे मग आता सध्याला मी काय करते, फ्रूट्स वगैरे आणले ना तर स्वच्छ धुवून काढते. सुरुवातीला कोरोना वगैरे होता तर मग मिठाचं पाणी वगैरे करून धुवायचे, पण आता मिठाचं पाणी वगैरे नाही करत, नुसतं पाण्यामध्ये स्वच्छ धुवून काढते. तर तिला किवी फार आवडती, आणल्याबरोबर तिने एक किवी त्यातली माझ्याकडून कट करून घेतली होती मगाशी.
तर आता तीनच राहिलेले आहेत, तर त्या पण मग मी स्वच्छ धुवून ठेवल्यात. आणि एक जे डाळिंब होतं ना, मग असे तुम्ही पूजेमध्ये बघितलं असेल, त्याला खूप छान पानं वगैरे होती, तर मग मी ते देवांसाठी मंदिरामध्ये ठेवलेलं आहे. आणि या ज्या किवी आहेत ना थोड्याशा कडक आहेत, म्हणजे एकदमच पिकलेली असेल ना तर ते एकदमच लूज असं दिसतात आणि मग त्याची सालपट लवकर निघतात. पण या थोड्याशा ना कच्चट होत्या, तर मग त्याची सालपट मी अशा पद्धतीने काढून घेतली आणि कट करून माऊला दिलेला आहे खाण्यासाठी. माऊला खूप आवडती किवी, थोडीशी महाग येते पण ना किवीचे खूप सारे महत्त्वाचे फायदे असतात आपल्या शरीरासाठी. आजारी व्यक्तीला पण ना बऱ्यापैकी ना किवी वगैरे खाण्याचा सल्ला दिला जातो. थोडंसं आंबटसर लागते पण खायला छान असते. त्यानंतर एक पेर घेतलं होतं, तर ते पण तिला मी कट करून दिलेलं आहे खाण्यासाठी. त्यानंतर मग कपडे वगैरे धुवायचे राहिले होते, तर ते सर्व मशीनमध्ये टाकले, कारण रविवारी शक्यतो मी कपडे मशीनमध्ये धुवायला टाकते. आणि बाकीचं जे बारीक सारीक काम आहे ते सर्व आवरून घेतलं. आणि आता आलेले आहे दुपारचा स्वयंपाक बनवण्यासाठी. तर कडधान्य भिजवली होती मी शुक्रवारी संध्याकाळी, शनिवारी ती बांधून ठेवली आणि रविवारच्या दिवशी तुम्ही पाहू शकतात खूप छान असे मोड आलेले आहेत त्याला. हे हे जे स्प्राऊट मेकर आहे ना, यामध्ये जर कडधान्य ठेवली ना आठ दिवस म्हटलं तरी खूप छान फ्रेश राहतात. तर विचार करत होते की यातली कुठली भाजी करूया, परत लक्षात आलं की चला जे आपले मोड आलेले काळे हरभरे आहेत ना त्याचीच भाजी बनवूया. थोडेसे जास्त भिजवले होते कारण याची भाजी पण होते आणि थोडेसे उरून राहिले ना मग ते चाट म्हणून पण मुलं खातात आवडीने, सर्वांनाच आवडतात घरामध्ये. तर मग मी काय केलं, जे होते चणे ते स्वच्छ पाण्यामध्ये ना धुवून काढले आणि बाकीचे कडधान्य फ्रीजला ठेवून दिलेले आहेत. आणि धुतलेल्या चण्यामध्ये मी टाकले थोडंसं मीठ, एक जावित्री, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि स्टारफूल, सॉरी दालचिनीचा तुकडा मी नंतर टाकलेला होता. तर बस आता पाणी वगैरे टाकून ना याला सहा ते सात शिट्ट्या येण्यासाठी ठेवून दिले. सोबतच इथे मी काळ्या भा चण्याची भाजी बनवण्यासाठी जो मसाला लागतो, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण वगैरे ह्याचा, तर तो इथं परतून घेत आहे. थोडासा लाल मिर्च पावडर आणि छोले मसाला टाकला, पाणी टाकलं आणि मसाला चांगला भाजून घेतला. आणि तोपर्यंत ना आपले जे काळे चणे होते ते पण बऱ्यापैकी बॉईल झाले होते. आता रेसिपी मी डिटेलमध्ये नाही शेअर केली कारण खूप वेळा शेअर केलेली आहे आणि शक्यतो रविवारच्या दिवशी ना छोले वगैरे अशीच रेसिपी मी बनवते. आणि त्यातले थोडेसे उकडल्यानंतर ना मी काढून ठेवलेले आहेत चणे. संध्याकाळच्या वेळेस ना कांदा टोमॅटो वगैरे टाकून चाट होईल. आणि बाकीचे जे आहेत ना टाकलेले आहेत कढईमध्ये फोडणीसाठी थोडंसं पाणी टाकलं, बस मिक्स करून घेतलं आणि वरतून टाकलेले आहे कोथिंबीर. तर चला आता भाजी पण झालेली आहे बनवून तयार. तर भाजीसोबत खाण्यासाठी मी चपाती वगैरे नव्हती बनवली, फोडणीचा भातच बनवलेला होता, कारण सकाळी ऑलरेडी सर्वांनी पराठे वगैरे बऱ्यापैकी पोट भरून खाल्लेले होते. तर म्हटलं आता पुन्हा पीठ मळा आणि चपात्या बनवा, तर थोडंसं हलकं फुलकंच बनवूया. तर सकाळचे एक दोन पराठे पण शिल्लक होते, म्हणून मग मी थोडासा फोडणीचा भातच बनवलेला आहे सर्वांसाठी. तर चला सोबतच मी थोडासा सॅलड कट करून घेतलं आहे. नुसती भात भाजी असेल ना तर अजून काहीतरी लागतं सोबत. पापड फ्राय करायचे होते पण नेमकी माझ्याकडले पापड संपलेले म्हणून मी नाही फ्राय केले. कांदा टॉमॅटो सॉरी कांदा गाजर आणि काकडी हे घेतलेलं आहे. आणि हे सर्व आवरेपर्यंत ना बऱ्यापैकी वेळ झालेला होता माझा पारायणाला बसण्याचा. तर मग मी इथं माझं जे पारायण आहे ना ते सर्व वाचून घेतलं, आरती वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग सर्वजण आम्ही जेवायला पण बसलेलो होतो. तर चला ही आहे आजची थाळी, तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.